जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारात शक्ती, भक्ती आणि श्रद्धेचे केंद्र ठरणाऱ्या शिवधाम उद्यानाचे महाशिवरात्रीला होणार लोकार्पण, एक लक्षहुन अधिक रुद्राक्षांचे होणार वाटप, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून माहिती. नंदुरबार नगरपरिषदेच्या माध्यमातून साकारण्यात येत असलेल्या शिवधाम उद्यानाच्या लोकार्पण सोहळा महाशिवरात्रीच्या पावन मुहूर्तावर करण्यात येत असून, यानिमित्ताने तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. लोकार्पणाच्या निमित्ताने नंदुरबार शहरासह जिल्हाभरातील व कार्यक्रमास उपस्थित शिवभक्तांना उज्जैन येथील महाकाल मंदिरातील अभिषेक झालेले एक लक्षहुन अधिक रुद्राक्षांचे वाटप करण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे संपर्कप्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. नंदुरबार शहरातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या लगत साकारण्यात येत असलेल्या शिवधाम उद्यानाची लोकार्पणाची माहिती देण्यासाठी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी उद्यानात पत्रकार परिषद घेतली. यावेळी माजी सभापती कैलास पाटील, माजी नगरसेवक दीपक दिघे, अतुल पाटील उपस्थित होते. नंदुरबार येथे गेल्यावर्षी महाशिवपुराण कथाकार पंडित प्रदीप मिश्रा यांनी शहरात शिवधाम उद्यानाची संकल्पना मांडली होती. त्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी वेळोवेळी पाठपुरावा केला असता नगरविकास विभागाकडून उद्यानासाठी निधी प्राप्त झाला होता. शिवधाम उद्यानमध्ये सोळा फूट उंच शिवजींची मूर्ती बसवण्यात आलेली आहे. बारा ज्योतिर्लिंगांचे शिल्प उभारण्यात आले असून मोठा त्रिशूलही बसवण्यात आले आहे. आकर्षक विद्युत रोषणाईने परिसर झळाळून निघणार आहे. महाशिवरात्री निमित्त शिवधाम उद्यानाच्या लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार असून यासाठीची सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. बुधवार, गुरुवार व शुक्रवार तीन दिवस धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असेल, त्यामुळे भाविक भक्तांमध्ये उत्साहाला उधाण आलेले आहे. बुधवारी महाशिवरात्रीला सायंकाळी सहा वाजता सामूहिक महाआरती करण्यात येणार आहे. यासाठी शहरातील ब्रह्मवृंदांना आमंत्रित करण्यात आलेले आहे. गुरुवार सत्तावीस रोजी भस्मारती होईल. शुक्रवार फेब्रुवारी अठ्ठावीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून उज्जैन येथील महाकाल मंदिरातील अभिषेक झालेले रुद्राक्षाचे वाटप करण्यात येणार आहे. याच ठिकाणी महाप्रसादाचे देखील वाटप होईल. साधारणतः एक लाख रुद्राक्षाचे वाटप करण्यात येणार येणार असून भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले आहे. शिवधाम उद्यानमध्ये आकर्षक विद्युत रोषणाई साकारण्यात आलेली आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणी देखील बसवण्यात आली आहेत. शक्ती, भक्ती आणि श्रद्धेचे त्रिवेणी संगम ठरणाऱ्या शिवधाम उद्यानातून प्रखर शिवभक्ती जागृत होणार आहे. तीन दिवसीय चालणाऱ्या कार्यक्रमासाठी उद्यानाच्या बाहेर मंडपाची व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांची अधिकची संख्या लक्षात घेता महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र कक्ष उभारण्यात करण्यात येऊन बॅरिकेटिंग करण्यात येईल. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी चंदू भैया. महाशिवरात्रीच्या दिवशी शिव उद्यान धामचा लोकार्पण सोहळा आपण नंदनगरीच्या जनतेच्या साक्षीने पूर्ण करत आहोत. संध्याकाळी सहा वाजेनंतर महादेवाच्या मूर्तीची आरती सर्वांच्या साक्षीने आरती करायची आहे, ध्वज चढवायचा आहे आणि ज्यांनी एकोणावीसशे त्रेचाळीस मध्ये या बगीचाला तेवीसशे रुपये देणगी दिली होती त्या माणसाच्या पुतळ्याचं सुद्धा अनावरण आपल्याला करायचं आहे. सत्तावीस तारखेला आपण मध्य प्रदेशमधून परमपूज्य पंडितजींना बोलवलं आहे आणि ते संध्याकाळी सहा वाजेनंतर पूजा अर्चा करतील शिवजीची, त्याच्यानंतर भस्म आरती करतील, असा तो कार्यक्रम आहे. अठ्ठावीस तारखेला सकाळपासून रुद्राक्ष वाटप आहे. अठ्ठावीस तारखेलाच भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे. या तिन्ही दिवसाच्या कार्यक्रमामध्ये नंदुरबार तालुक्याच्या, नंदुरबार शहराच्या आणि जिल्ह्याच्या जनतेने मोठा सहभाग नोंदवावा अशी आम्ही सर्वांना विनंती करतो. येणाऱ्या प्रत्येक भाविकाला एक रुद्राक्ष देण्याचा निर्णय घेतला आहे. कितीही लोक आले तरी रुद्राक्ष दिले जातील आणि जर कुठले रुद्राक्ष तर परत दोन चार दिवसामध्येच मागवून परत लोकांना जनतेपर्यंत रुद्राक्ष पोहोचवण्याचा मानस आमचा आहे. जनतेने सहकार्य करावं, जनतेने या आनंदोत्सवामध्ये सहभागी व्हावं अशी मी आग्रहाची विनंती करतो.